माझ्या सर्जाची माझ्या राजाची जोडी खिल्लारीची आली. कृपा धरतीची धार घामाची पीक बहरून सारी गेली. माझ्या सर्जाची माझ्या राजाची जोडी खिल्लारीची आली. कृपा धरतीची धार घामाची पीक बहरून सारी गेली.
तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं Manu Diary YouTube चॅनलमध्ये. आणि आज आपण बऱ्याच गॅपनंतर एका बैलगाडी शर्यतीसाठी चाललो आहोत, ते म्हणजे महाजने इथे. थोड्याच वेळात आपण निघू आणि गेल्यानंतर मग मैदानात कोणते कोणते बैल आहेत आलेले आहेत ते एकदा नजर मारू आणि जे जे नंबरला येतील त्यांची त्यांची मुलाखत घेण्याचा प्रयत्न करू. तर व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. मित्रांनो, आता आपण महाजने बंदरात पोहोचलो आहे. पहिलाच आपल्याला मिळालेला आहे. नाव काय आता तुझं?
साहिल पाटील, अंदोशी.
गाव? अंदोशीची जोडी आहे बघा. बैल दाखव. हा नाव काय याचं?
आणि मुंडा.
मुंडा. आणि हा बारक्या.
बारक्या.
किती शर्यत आहे यांची?
यांची दुसरी शर्यत, तिसरी शर्यत.
तिसरी आहे. गुलाल मिळाला आहे काय?
नाही.
आज मिळेल तुला गुलाल. All the best.
हा, thank you.
मित्रांनो, आपल्याला उसरची मंडळी मिळाली आहेत. हा बघा, ज्याच्या माध्यमातून अप्रतिम फोटो बघायला मिळतात इंस्टाग्रामवर, असा प्रज्योत, त्याची स्वतःची जोडी आहे. नाव सांग बैलांची.
आनंद आणि तो पाखऱ्या.
नंदू आणि पाखऱ्या. किती शर्यती झाल्या?
तीन झाल्या.
3 झाल्या का? गुलाल भेटला का?
नाही ना.
आज गुलाल भेटेल तुला. All the best.
Thank you.
हे गाडा मालक आहेत. All the best. Thank you. मित्रांनो, आता आपल्याला भेटलेला आहे दीपेश भगत, बामणगाव. या वर्षात खूप फॉर्ममध्ये चाललेला आहे. किती नंबर झालेत या वर्षात? 4 ते 5 नंबर, ते पण क्वार्टर फायनल आणि सेमी फायनलमध्ये झालेले आहेत. बैल आहेत
हरण्या.
हरण्या आणि चंद्र्या. आणि आज पण क्वार्टर किंवा सेमीलाच असेल गाडी.
क्वार्टर.
ऑल the best तुला शर्यतीसाठी.
आणि हा दादा खंदा पाटीरागा वल्लभ. आपल्यासोबत आहे मंजुल पाटील, ज्याने आजची फायनलचा मानकरी राहिला आहे. प्रथमतः अभिनंदन मंजुल, काय सांगशील आजच्या शर्यतीबद्दल?
धन्यवाद दादा. आजची शर्यत तशी बघायला गेलो तर कमी गट होते, गाड्या लवकर झाल्या आणि उत्तमरित्या पार झाल्या, दिवसा उजाडी परत झाला सर्व आणि व्यवस्थित.
आणि आज आपले बैल कसे धावले?
आज तसे बघायला गेलो तर खूप छान धावले, कारण जरा झेंड्यावर पण प्रॉब्लेम झालेलं, पण आज नंतर ओव्हरटेक मारले. बैल तर नेहमीच ओव्हरटेक मारतात, त्यात काही बैलांबद्दल किती बोललं तेवढं कमीच आहे.
या वर्षातला आता कितवा फायनल झाला असेल?
हा सातवा असेल, सातवा.
अभिनंदन पुन्हा एकदा आणि पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा.
धन्यवाद, धन्यवाद.
तर मित्रांनो, फायनलमध्ये द्वितीय क्रमांक आलेला आहे. गाडीचं नाव आहे
आद्या मनीष चेरकर, अंदोशी, दुसरा नंबर.
गाव अंदोशी. या वर्षातील कितवा नंबर आहे? दुसऱ्यांदा दुसरा नंबर आहे का?
पहिला पहिला आला, मेरशात पहिला आला आणि इथे दुसरा.
हां, तर अभिनंदन प्रथमतः. आणि या बैलांची नावं काय आहेत?
संग्राम आणि इकडे हरण्या.
हां, संग्राम आणि हरण्या. संग्राम नवीन घेतला ना यावर्षी, तर अभिनंदन पुन्हा एकदा. आणि ड्रायव्हर कोण बसलेला?
मनीष चेरकर आणि संकेत सर.
हां, अभिनंदन अभिनंदन. हा बा, नाद एकच. मित्रांनो, ही फायनलमध्ये तृतीय क्रमांक आलेला आहे आपले अनंत कालू पाटील मामा. प्रथमतः अभिनंदन.
धन्यवाद.
आता वय किती आहे आपलं आज?
73.
73 वर्ष वय आहे. आणि कधीपासून आपण गाडी हाकलताय?
बस म्हणजे 62 असं झालं ना.
म्हणजे 50 एक वर्ष गाडी हाकलताय.
हो, 50 वर्ष गाडी हाकलली.
बघा मित्रांनो, आता 73 वय आणि फायनलची गाडी हाकलतात आणि नंबरात सुद्धा येते कंटिन्यू गाडी. या वर्षातील कितवा नंबर आहे?
हा दुसरा नंबर माझा.
दुसऱ्यांदा आलेली आहे फायनलमध्ये, तर अभिनंदन.
पहिलीला एक नंबर आली.
हां, पलीला एक नंबर. आणि त्या दिवशी बेलीमध्ये थोड्यासाठी राहिलेली.
जरा डबल.
भूषण, तुझं सुद्धा अभिनंदन.
Thank you.
आणि बैलांची नावं काय आहेत?
राजा सागर आणि त्याला शिवा.
सागर आणि शिवा. तर पुन्हा एकदा अभिनंदन सगळ्यांचं आणि पुढील शर्यतीसाठी खूप शुभेच्छा. Thank you. मित्रांनो, मगाशी आपण बघितलं दीपेशचा इंटरव्ह्यू घेतलेला आणि आज पुन्हा त्याला यश मिळालं आहे. क्वार्टर फायनलमध्ये दुसरी गाडी बसलेली आहे. बैलांची नावं आहेत चंद्र्या आणि हा बघा सपोर्टर गाडी धरायला पहिलाच आलेला आहे.
हरण्या.
तर कितवा नंबर असेल वर्षातला हा? कितवा नंबर असेल?
सातवा.
सातव्यांदा गुलाल मिळाला आहे. अभिनंदन पुन्हा एकदा, पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा. आणि हे गाडीचे ड्रायव्हर आहेत. बाबा, हो बाबा,
काय काय नाही ना, बस बस, बरोबर आहे, बरोबर आहे.
गाडीचे ड्रायव्हर आहेत. अभिनंदन. कितवा वर्षातला गुलाल हा? सातवा आठवा असेल ना?
सातवा आठवा.
अभिनंदन.
नाद एकच. तर नमस्कार बाबू, काय नाव आहे?
हा, सानिध्य दामोदर कांबळे.
नाव काय आणि गाडीचं नाव काय होतं?
RK Menon Chaul.
अच्छा, कोणत्या गटात नंबरला आली?
Quarter final.
Quarter फायनलमध्ये प्रथम क्रमांक.
प्रथम क्रमांक.
अभिनंदन.
धन्यवाद.
आणि कितवा आहे तुझा या वर्षातील कितवा गुलाल आहे?
हा तिसरा गुलाल आहे.
अच्छा, तिसरा गुलाल आहे का? आणि बैलांचे नाव काय आहेत?
याचं नाव आहे सुलतान, याचं नाव आहे मोरा.
सुलतान आणि मोरा.
मोरा.
तर पुन्हा एकदा अभिनंदन आणि पुढील शर्यतीसाठी शुभेच्छा.
Thank you.
आणि ड्रायव्हर कोण होता गाडीवर? कितवा टर्न झाला आज का?
पहिला पहिला.
पहिला टर्न घेऊन पहिलीच राहिली का गाडी?
हा, पहिली.
अभिनंदन तुमचं पण. तर काय नाव दादा गाडीचं?
गाडीचं नाव उर्मिला लक्ष्मण मानकर, बामण.
मग कितव्या गटात होते आणि कितवा नंबर आला?
सातव्या गटात. पहिली आहे.
पहिला नंबर आला. अभिनंदन.
धन्यवाद.
आणि गाडीचे ड्रायव्हर होते, अभिनंदन.
समीर ठाकूर.
कितवा टर्न केलेला? पहिला टर्न केला आणि पहिलीच राहिली. कसे धावले बैल आज? थोडासा काहीतरी तुम्हाला जाताना प्रॉब्लेम होता बैलाचा, तो आला का? आला तो पण आज पण. <laughs> तर अभिनंदन पुन्हा एकदा आणि पुढील शर्यतीसाठी शुभेच्छा. हा मालक, कितव्या गटात आली गाडी?
दुसऱ्या गटात.
कितवी?
पहिली.
नाव काय होतं?
निलेश वाजंत्रे.
गाव
नाव हा बाबू आणि हा मोरा.
आणि चिंचोटी ना?
चिंचोटे.
अभिनंदन.
धन्यवाद.
आता नंबर आला वाटते हो.
होतं गाडीचं?
प्रफुल्ल कृष्ण अवसाटकर.
बेलोशी. कितव्या गटात?
सातव्या गटात होते.
सातव्या गटात दुसरी.
दुसरी बसली.
अभिनंदन.
धन्यवाद.
आणि बैलांची नाव काय आहेत? कोसा आणि चॉकलेट. तर पुन्हा एकदा अभिनंदन आणि पुढील शर्यतीची शुभेच्छा. तर रोशन, अभिनंदन.
धन्यवाद.
कितव्या गटात गाडी आली आपली?
सेमीफायनलला आली, तिसऱ्या नंबरला बसली गाडी आज.
अच्छा.
आज पुन्हा एकदा बऱ्याच दिवसांनी गुलाल पडला, त्यामुळे खूप आनंद वाटतोय.
आणि तुम्ही बऱ्याच दिवसाचा गॅप घेऊनच गाडी हाकलता, बऱ्याच दिवसांनी.
आणि हो हो आणि पुन्हा एकदा तुमचं खऱ्या अर्थाने मनपूर्वक आभार मानतो की तुम्ही या यूट्यूबच्या माध्यमातून आम्हाला सर्वांच्या घरोघरी पोचवता, त्याबद्दल तुमचं खरोखर मनापासून आभार.
Thank you, thank you. आणि बैलांची नावं सांग एकदा, विसरलो.
याचं पिंट्या आणि याचं हरण्या.
पिंट्या आणि हरण्या. वर्षातील कितवा गुलाल असेल हा?
यंदा दोनच गुलाल पडले, तीनच केल्या.
शर्यती फक्त आपण तीनच केल्यात. <laughs> अभिनंदन आणि पुढील शर्यतीसाठी खूप शुभेच्छा.
धन्यवाद.
म्हणजे कितव्या गटात होते भाऊ गाडी आणि नाव काय?
आठवे गटात.
पारस पाटील कुरुळ.
पारस पाटील.
पारस पाटील कुरुल. म्हणजे आपला पिंट्या ओळखत असाल, त्याची गाडी आहे. या वर्षातील कितवा गुलाल आहे?
चौथा पाचवा चौथा पाचवा.
पाचवा.
आज कितवा नंबर आला?
तिसरा.
दुसरा.
अभिनंदन. आणि पिंट्याला पण सांग अभिनंदन. बैलांची नावं सांग.
हा टोक्यो आणि हा हरण्या.
पाखऱ्या.
हा,
हा पाखऱ्या आणि हा हरण्या.
हरण्या.
पाखऱ्या आणि हरण्या.
हरण्या.
तर पुढील शर्यतीसाठी शुभेच्छा तुम्हाला. तर नमस्कार काका, नाव काय?
अमित अनिल गुरु.
गाव?
शीतला
आणि आज कुठल्या गटात होती गाडी?
क्वार्टर.
प्री क्वार्टरमध्ये कितवा नंबर आला? पहिला आला का? अभिनंदन.
धन्यवाद.
गाडीवर ड्रायव्हर कोण बसलेला?
स्वतः मी.
स्वतः. कितवा फिरलास आज?
पहिला.
पहिला फिरून पहिलेच, म्हणजे कशाचा?
लास्ट सुटली एकदम गाडी, थांबून सुटलेली गाडी.
अच्छा, शेवटून सुटलेली. आणि कसे चालले मग बैल आज? बैल हा चेंज केलेला आहे. कोण परवा आणला का?
परवाच आणलाय.
रेशल पण नव्हती दिली?
नाही, बांधणवरून आणलाय परवाच.
अच्छा, म्हणजे खूप छान धावला.
एक नंबर.
नाव काय त्याचं?
बंड्या.
बंड्या. आणि हा मोरा.
मोरा.
अभिनंदन आणि पुढील शर्यतीसाठी शुभेच्छा. आणि बैलगाडीवाल्यांची अशी सेवा करत राहा, थंड आणि गुलाल देऊन. आमचे प्रभाकर शिंदे आहेत, काय सांगाल?
काय सांगणार, मजा आहे. गाड्या आल्या तर मजा येते. गाड्या होतील तेवढ्या चांगल्या आहेत आपल्याला पण.
नक्कीच.
आणि सगळ्यांचं आशीर्वाद असावा आपल्या पाठीमागे.
शेतकऱ्यांचा खेळ चालू राहा.
शेतकऱ्यांचा खेळ चालू राहिला पाहिजे.
Thank you.
Thank you.
पहिली आलेली गाडी आहे, नाव काय?
अनुज आशिष पाटील, चौल, गोलबादेवी.
गाव? चौल गोलबादेवी.
गोलबादेवी.
तर प्रथमतः अभिनंदन तुझं.
धन्यवाद.
कितवा गुलाल आहे वर्षातला?
हा सहावा असेल.
सहावा गुलाल आहे सेमीफायनलमध्येच.
हो, नाही, सेमी नाही, क्वार्टरमध्ये, पहिल्यांदा सेमीमध्ये.
आणि नेक्स्ट टाइम फायनल आणि नेक्स्ट फायनलमध्ये आता.
सनीरला एकदा सेमीला आणि हा बघू आता कसं पहिल्यांदा.
नक्कीच नक्कीच. बैलांची नावं काय आहेत?
हा राजा आणि हा मोरा.
राजा आणि मोरा. ड्रायव्हर कोण आहेत बसले?
मी स्वतः आणि संकेत.
तर कसे कितवा टर्न घेतलेला आज?
आम्ही पाचवे फिरलेलो.
पाचवा फिरून पहिला आला का?
हो, पहिले.
अच्छा, खूप छान धावली म्हणजे गाडी.
हो, धन्यवाद.
पुन्हा एकदा अभिनंदन तुमचं आणि पुढील शर्यतीसाठी शुभेच्छा.
मालक आमच्या तिथं आहेत गाडीचे. हो.
आणि नाद एकच.
बैलगाडी शर्यत.
मालक कोण आहेत? अभिनंदन दादा.
धन्यवाद धन्यवाद.
कसं वाटतं आज सेमीफायनलमध्ये पहिले?
खूप छान, मस्त वाटतंय.
बैलांनी कष्टाचं चीज झालं का?
खूप चांगला सपोर्ट दिला बैलांना, सपोर्ट दिला ड्रायव्हरने, आम्ही चांगलं काम केलं आणि सर्व आमची जी सपोर्टर आहेत ना, त्यांनी खूप चांगलं काम केलं.
हां, अभिनंदन. पुढील शर्यतीसाठी शुभेच्छा.
नक्की नक्की.
काय तर ताई, काय नाव आहे गाडीचं?
नीरज शेळके.
गाव?
सराई.
सराई. कितव्या गटात होती आणि कितवा नंबर आलाय?
पाचवा.
दुसरा नंबर आला. अभिनंदन. आणि ड्रायव्हर तूच बसलेलास काय? अभिनंदन. तर मित्रांनो, आपल्याला परेश शिंदे भेटलेला आहे. काय नाव होतं गाडीचं?
आरवी संदेश शिंदे.
आरवी संदेश शिंदे यांची गाडी आहे बघा. कितव्या गटात होती?
क्वार्टर फायनल होते.
क्वार्टर फायनलमध्ये तिसरी बसली.
तिसरी बसली.
अभिनंदन बाबू, अभिनंदन.
धन्यवाद.
धन्यवाद.
आणि बैलांची नावं काय आहेत?
हा माणूस तो हिरा.
माणिक आणि हिरा. आणि या वर्षातील कितवा गुलाल आहे?
हा ह्या वर्षाचा पहिलाच गुलाल आम्हाला भेटलाय.
पहिलाच गुलाल. अभिनंदन, चांगली गोष्ट आहे, सुरुवात झालेली आहे.
सुरुवात झाली.
आणि पुढील शर्यतीसाठी पण खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद.
तर मित्रांनो, चौथ्या गटामध्ये
चौथ्या गटामध्ये दुसरी.
दुसरी बसलेली. नाव काय?
साईराज स्वप्नील लोहार.
गाव?
चौल बेलाई.
आणि हीच जोडी मागच्या शर्यतीमध्ये किती गटात तेव्हा?
मागच्या शर्यतीमध्ये पहिली आलेली. चौथ्या गटात.
चौथ्या गटात पहिली आलेली. तर अभिनंदन दादा.
धन्यवाद.
बैलांची नावं काय आहेत?
ह्याचं आहे मथुर आणि त्याचं बकासूर.
मथुर आणि बकासूर. आणि कितवा गुलाल आहे या वर्षातला?
हा या वर्षातला दुसरा.
ह्याच बंदरामध्ये.
ह्याच बंदरामध्ये.
आणि पुन्हा जर शर्यत झाली तर हॅट्रिकचा चान्स आहे.
हॅट्रिकचा.
नक्कीच हॅट्रिक मारशील. कॉंग्रॅच्युलेशन आणि शुभेच्छा.
Thank you.
तर मित्रांनो, आज महाजने येथील बैलगाडी शर्यत झालेली आहे. तर आपण बैलगाडीच्या जे विनर्स आहेत त्यांचे मुलाखती घेण्याचा प्रयत्न केलेला सगळ्यांच्या, पण शक्य झालं नाही. तर व्हिडिओ आवडले असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.